हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असताल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात छान अशी झाली होती. इथे मला बनवायची होती वटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी. थोडासा फ्लावर पण बाकी होता, म्हणून म्हटलं फ्लावर पण त्यातच टाकावं. म्हणजे असं मी मिक्स भाजी बनवणार होते. तर एकीकडे दूध तापायला आधी ठेवलं होतं, दुसरीकडे वटाणा मी रात्रीच व्यवस्थित निवडून वगैरे ठेवलेला होता. त्यानंतर त्यानंतर एकीकडे दूध तापायला ठेवलं होतं. वटाणा रात्री निवडून ठेवला होता, पण परत एकदा व्यवस्थित बघून घेतला. फ्रीजमध्येच ठेवला होता निवडून. त्यानंतर मला इथे बटाटा पण चिरून घ्यायचा होता. एक टोमॅटो पण घेतला होता त्यामध्ये टाकण्यासाठी. मला बनवायची इथे मिक्स भाजी, सॉरी मला बनवायची होती इथे मिक्स भाजी. वाटाणा, बटाटा आणि फ्लावर थोडासा बाकी होता. आधी मी मसाले भात केला होता, त्यामुळे थोडासा अर्धा फ्लावर टाकला होता भातामध्ये, अर्धा फ्लावर बाकी होता, शिल्लक ठेवला होता. मग तेच म्हटलं फ्लावर पण परत खराब होऊन जाईल, म्हणून म्हटलं फ्लावर पण भातामध्ये टाकता. तर इथे बटाटे मी चिरायला घेतले होते फ्रीजमधनं. मी भाजीपाला आणला की बटाटे वगैरे आधी धुवूनच ठेवत असते, कधी कधी जास्त माती असेल तर, आणि माती नसेल तर मग नाही धुवत मी. तर इथे बटाटे वगैरे बघा चिरून घेतले मी. आहो ना, काय मिक्स भाजी जास्त आवडत नाही, पण बरेच दिवस झाले बनवली पण नव्हती, तरी ते केल्यानंतर खातात. म्हटलं बनवावं आज मिक्स भाजीच. तर बट वाटाणा भात सारखंच बनवण्यात येत असतो. वाटाणा असलं की आहोंना वाटाणा भात खूप आवडतो, म्हणून शक्यतो मी सारखं वाटाणा भातच बनवत असते. तर इथे लगेच चहा वगैरे ठेवून घेतला बटाटा चिरता चिरता. म्हटलं तोपर्यंत चहा पण होईल आणि एकीकडे बटाटा पण चिरून होईल चहा उक उकळी येतपर्यंत. त्यानंतर बघा इथे वाटाण्यामध्ये लगेच बटाटा वगैरे टाकून घेतला, पाणी त्यात टाकून घेतलं, बटाटा वाटाणा स्वच्छ धुवून घेतला. फ्लावर मी काय अजून चिरलेला नव्हता. इथे चहा वगैरे आधी गाळून घेतला, त्यानंतर आधी चहा घेतला. कारण कसं आहे ना, सकाळ सकाळ उठले की फ्रेश झालं की मला चहाशिवाय माझ्या कामाची सुरुवात होतच नाही. काय माहिती पण सवय लागलेली आहे. चहा पिलं ना की माझं एकदम फ्रेश होतो मूड, अजून छान होतो. तर आजच्या दिवसाची तर सुरुवात छानच झाली होती. तर मला बरेच दिवस झाले, मला माझा देवारा जो आहे तो खूप आधीचा आहे, म्हणजे बरेच दिवसाचा आहे. तर माझं असं चालू होतं की नवीन देवारा घ्यायचा, पण मला ॲक्च्युली मनासारखं भेटत नाही आहे, त्यामुळे मी जरा थांबली आहे. तर बघू आता भेटला एखाद्या दुकानामध्ये तर आवडला तर मी घेईलच, ते तुमच्यासोबत पण शेअर करेल. तर इथे कांदे पण घेतले. मी कांदा आधी नव्हते टाकणार, नंतर म्हटलं फोडणीला कांदा पण टाकता येईल, कारण मी भाजीला काही वाटण नव्हते करणार, त्यामुळे मग इथे कांदे वगैरे घेतले, दोन बारीक चिरून घेतले कांदे, एक टोमॅटो पण घेतला होता. आधी कांदे वगैरे चिरून घेतले.
कांदा चिरून घेतला. कांदा खूप कडू होता. कधी पण कांदा चिरताना ना माझ्या डोळ्यातून आपोआपच पाणी गळत असतं. काय माहिती का, पण कांदा खूप असं म्हणजे सगळ्याच लेडीजला होत असेल, पण मला पण कांद्याचा प्रचंड त्रास होतो. कांदा चिरायचं म्हटलं ना की मला माहिती आहे आता डोळ्यातनं पाणी येणारच आपलं दोन्ही. <laughs> ते काय आता कांदा आहेच तसं, तर काय करणार, जाऊ द्या. तर इथे कांदा वगैरे बघा पटापटा मी चिरून घेतला. इथे माझा व्हिडिओमध्ये चेहरा पण बघा कांदा चिरताना कसा झाला आहे. तर बघा इथे फ्लावर वगैरे पण लगेच बारीक चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली. एका प्लेटमध्ये मी लगेच मसाले वगैरे काढून घेते. कधी कधी मी काय करते माहिती आहे का, मला जर भा भाजीचं असं वाटणं म्हणजे बिना वाटणाची भाजी करायची असेल आणि मला मसाल्याचा अंदाज नाही ना आला, तर मी एका प्लेटमध्ये सगळे आधी मसाले थोडे थोडे काढून घेते. तर असं मी डायरेक्ट नाही घेत मी की घेतला आहे जिरे मोहरीच्या डब्यातून डायरेक्ट भाजीला टाकला आहे, तसं नाही करत, कारण मला अंदाज येत नाही कधी कधी. त्यामुळे मी काय करते, आधी प्लेटमध्ये सगळ्या प्रकारचे थोडे थोडे मसाले जे जे मला भाजीमध्ये टाकायचे आहेत ते काढून घेते अंदाजाप्रमाणे. त्यानंतर बघा इथे फ्लावर वगैरे मी चिरून घेतला होता, पण त्याच्यामध्ये आधी बटाटा वाटाणा धुतलेला होता. कांद्याला फोडणी देऊन घेतली, बटाणा बटाटा वाटाणा लगेच टाकून घेतला. त्यानंतर मी मसाले पण टाकून घेतले होते. आणि मी शक्यतो आहे ना आलं आलं लसूणची पेस्ट आहे ना रेडीमेडचे पॅकेट भेटतात ना तेच यूज करत असते शक्यतो. घरीच मी घरी बनवत घरी बनवत असते, पण कधी कधी जर असं वाटलं आहे घरात तर मग पटकन तेच टाकत असते घेऊन आलू लसूणची पेस्ट. तर इथे भाजी वगैरे हलवून घेतली. फ्लावर नंतर मी धुवून टाकणार होते वरतून पाण्यात, फ्लावर काय लगेच शिजतो त्यामुळे. कोथिंबीर पण चिरून घेतली होती. ते इथे पाणी वगैरे भाजीला टाकून घेतलं आधी, चांगली भाजी हलवून घेतली आधी, त्यानंतर पाणी वगैरे टाकून घेतलं. तर अजून चपात्या पण बाकी होत्या, पीठ वगैरे काही मी आधीच मळून ठेवलं होतं. इथे मसाल्याची डिश वगैरे पण धुवून घेतली, लगेच त्यात पाणी टाकून घेतलं भाजीमध्ये. मला चपात्या पण करायच्या होत्या, आधी भाजीला फोडणी दिली. पीठ वगैरे आधी मळून ठेवलं ना तोपर्यंत भाजीला फोडणी देईपर्यंत भाजी होईपर्यंत पीठ पण छान असं भिजतं, म्हणून मी आधीच मळून ठेवलं होतं पीठ पण. त्यानंतर बघा इथे फ्लावर वगैरे पण लगेच धुवून घेतला. कसं असतं ना, ज्याची त्याची लाईफ वेगळी असते, ज्याचे त्याचे सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. म्हणजे असं घर झालं किंवा बाकी गोष्टी पण झाल्या, आपल्यालासुद्धा असं वाटतं की आपलं पण असं हे असावं, एखादं छान मनासारखं घर वगैरे असावं किंवा काय. सगळ्यांचीच स्वप्न असतात, तर तसं माझं पण आहे. तर बघू होईल आपले हळूहळू स्वप्न पूर्ण. स्वामींची जर इच्छा असेल तर होतील आपले पण स्वप्न पूर्ण. प्रयत्न तर आपण करूच. तर तुम्ही असा छान छान सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तिथे बघा पीठ वगैरे भाजीला फोडणी दिली होती. त्यानंतर मोठा गॅस करून थोडीशी भाजीला उकळी येऊ दिली. लगेच दुसऱ्या शेगडीवरती कढई ठेवून घेतली मी. एक शेगडी माझी मोठी आहे आणि एक शेगडी लहान आहे. तर मी आधी भाजीला फोडणी देताना मोठ्या शेगडीवरतीच देत असते. त्यानंतर मग भाजीला फोडणी वगैरे देऊन झाल्यावर थोडीशी उकळी आल्यानंतर दुसऱ्या शेगडीवरती मी कढई ठेवते. तर इकडे लगेच चपात्याचं पीठ वगैरे मी ब मळून ठेवलं होतं, तर लगेच चपात्या वगैरे करायला घेतल्या. म्हटलं आता चपात्या पण होतील पटापट करा. आहोंला पण डब्बा द्यायचा होता. सकाळची माझी रोजच गडबड होत असते, तर सकाळचं कधी कधी रोज मी शूट कधी कधी करायला जमतं, कधी कधी लेट झालं तर नाही पण जमत. तरी मी जेवढं शूट करते तेवढं करत असते. तर बघा इथे चपात्या वगैरे पण लाटून घेतल्या. कधी कधी काय होतं माहिती का, माझ्याकडून दोन तीन वेळा असं झालं होतं की मी व्हिडिओ शूट करण्यासाठी मी कॅमेरा ऑन केला आणि चालू करायचंच विसरून गेले होते. असं दोनदा झाले माझ्यासोबत. आणि मग मी जे काय करते त्यात ते रेकॉर्डच झालं नाही. नंतर मी चेक केलं तर काहीच रेकॉर्ड नव्हतं झालेलं. नंतर लक्षात आलं की मी कॅमेरा तर ऑन केला पण बटन चालू म्हणजे आपण जे व्हिडिओ शूट करताना चालू करतो टायमर येतो तो चालूच केला नव्हता. त्यानंतर माझ्या लक्षात आलं. म्हणून मी कधी कधी व्हिडिओ व्हिडिओ शूट करताना मध्ये मध्ये आधी मोबाईलमध्ये पण बघत असते की मी कॅमेरा चालू केलेला आहे का नाही, म्हणजे आपलं व्हिडिओ शूट करणं. तिथे बघा चपात्या वगैरे करून घेतल्या. दोन तीन वेळा असंच झालं होतं ना, त्यामुळे आता लक्षातच ठेवलं आहे जरा की काय होतं मग आपण एवढी मेहनत करतो, म्हणजे काय रोजचंच काम आहे, पण आपण असं वाटतं ना आपण पण शेअर करावं. आपली मिडल क्लास फॅमिली आहे तर आपण कसं राहतो, आपली लाईफस्टाईल लाईफस्टाईल कशी आहे, आपल्या फॅमिलीत कोण कोण असतं, आपण दिवसभरामध्ये काय करतो, तुम्हाला पण बघायला आवडत असेल आणि बनव मला पण बनव. तुम्ही जर छान प्रकारे असे व्हिडिओला व्ह्यू वगैरे चांगले आले बघितले तर मला पण व्हिडिओ बनवायला छान वाटतात. तर इथे बघा चपात्या वगैरे बनवून घेतल्या. त्यानंतर दुपारची असंच आईस्क्रीम खायचा मूड झाला होता. सध्या खूप उन्हाळा चालू आहे, तर मस्त दुपारी अशी आईस्क्रीम आम्ही एन्जॉय केली मी आणि कार्तिकने, कारण दादू काय शाळेतच गेला होता, पण त्याच्यासाठी पण मी फ्रीजरमध्ये ठेवले होते आणून. तर इथे बघा हे संध्याकाळचं इव्हिनिंगचं शूट केलेलं आहे. तर इथे चहा वगैरे मी ठेवायला घेतला होता. दुपारची भांडी पण थोडीशी होती, घासली होती मी, पण नंतर बेसनपोळी पण दुपारी केली होती, परत खाऊशी वाटली होती म्हणून म्हणून मग बेसनपोळीचा तवा वगैरे तसाच राहिला होता. त्यानंतर इथे चहा वगैरे ठेवून घेतला. संध्याकाळचा आणि सकाळचा चहा आमचा फिक्स असतो. काय माहिती मी बऱ्याच वेळा ठरवते की संध्याकाळचा चहा नाही प्यायचा, फक्त एक टाईमच सकाळचा प्यायचा, पण काय माहिती संध्याकाळी सहा साडेसहा वाजले ना की मला आपोआप असं चहाची खूप तलब होती. काय माहिती काय म्हणजे सवयच लागलेली आहे ती पहिल्यापासून, ती काय लवकर जाणार नाही आहे. सो असू द्या, चला तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पुढे पहा. तर व्हिडिओमध्ये काय काय टॉपिक घ्यावे, कसे कसे घ्यावे याच्यावरती मला थोडंसं सजेशन द्या तुम्ही. अशा प्रकारे मी पण व्हिडिओमध्ये टॉपिक घेऊन बनवेल. तर आपलं जे आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते, वेगळं काही नाही.
बाहेर कुठे गेले तर ते पण शेअर करते. पण सध्या म्हणजे मी सध्या जातच नाही आहे, त्यामुळे मी काय टाकतच नाही, कारण मी जातच नाही तर काय दाखवणार ना, कुठे गेले काय गेलेच नाही तर काय दाखवणार. त्यामुळे ते इथे बघा चहा वगैरे ठेवून घेतला. हे संध्याकाळचं आहे. त्यानंतर स्वयंपाक वगैरे पण करून घेतला आणि जेवणं पण झाली होती. मग जेवणं झाल्यानंतर लगेच भांडे वगैरे घासून घेतले. तोपर्यंत आहो, कार्तिक, दादू सगळेजण मस्त बाहेर टी व्ही बघत बसले होते हॉलमध्ये. माझी काय कामं चालूच असतात, मला काय टी व्ही बघायला टाईम नसतो आणि काही नसतं. दुपारचा टाईम मला फ्री असतो, मी दुपारच्या टाईममध्ये मस्त टी व्ही बघत असते. तर बघा इथे भांडे वगैरे घासून घेतली. जेवण केलेलं पण जेव जे संध्याकाळचं कसं करते मी, जेवण केले ना आपलं थोडंसं मुलांकडून खाली सांडतं ना काही ना काही ओलं फडकं करून लगेच मा फडक्याने पुसून घेत असते, जेणेकरून फरशी जास्त घाण पण होत नाही आणि त्याच्यावरती तेलकट वगैरे डाग पण दिसत नाही. त्यामुळे मी लगेच मग काय केलं, पुसून वगैरे घेतलं भांडी घासून झाल्यानंतर आणि लगेच झाडू मारून घेतला. आणि संध्याकाळचं हे कंपल्सरी आहे, जेवण झाल्यावरती झाडू हा मारावाच लागतो. म्हणजे असं नाही की फक्त हॉलमध्ये आम्ही रोज जेवतो दोन्ही टाईम, सकाळचं संध्याकाळचं, म्हणून हॉलमध्येच मारायचं असं काही नाही. पूर्ण किचन ते हॉल सगळं क्लीन करून घेत असते. कारण कसं स्वयंपाक केला की मला एक सवय आहे गॅस लगेच पुसून घ्यायची. गॅस पुसून घेतला की मी लगेच किचन वाटा पण पुसून घेत असते. किचन वाटा पुसून घेतला की लगेच झाडून वगैरे पण लगेच घेत असते. म्हणजे असा पसारा जेवढं मला आवरता येईल तेवढं मी आवरत असते. कारण मुलं कसं लहान असल्यामुळे पसारा करतातच, तरी त्यांना मी भरपूर सांगत असते. दादू तर खूप माझा ओरडा खात असतो, कारण तो मोठा आहे. त्याला मी सांगते की तू जर व्यवस्थित वागला, तू जर पसारा वगैरे नाही केला तर कार्तिक पण नाही करणार. त्यानंतर बघा इथे आमचा दादू पण बेडवरती मस्त अभ्यास करत बसला होता. त्याला मला अभ्यास कर म्हणून सांगायची आता गरज लागत नाही, एवढ्यात तरी तो त्याच्या मनाने बसतो अभ्यास करायला. असं नाही की फक्त अभ्यास करतो, त्याला टी व्ही पण लागतो बघायला, त्याच्या मूडवरती असतं.
टी व्ही बघता बघता तो अभ्यास पण करतो.
तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.